करणं अखिल भारतीय संत समिती जवळजवळ 127 संप्रदायाचं संघटन या ठिकाणी हे होत आहे. आणि या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व संतांच्या चरणी वंदन करतो की एका संतांनी कमीत कमी 5 गाव हे आपण दत्तक घेतले पाहिजे. त्या गावात आपण गेलं पाहिजे, त्या गावाला आपण कुटुंब बांधलं पाहिजे, तिथं आपला थोडा प्रभाव निर्माण झाला पाहिजे. आणि प्रत्येक गावात कमीत कमी 2 मिनिटं तरी सामुदायिक उपासना ही नित्य झाली पाहिजे. आपण 7 दिवसाचा गावोगाव सप्ताह करतो, पण तो सप्ताह संपला की परमार्थाचं धर्माचं वलय तिथं कमी होतं. नित्य ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून रोज 2 मिनिटांची तरी सामुदायिक उपासना व्हावी असं आपण सर्वांना अशा प्रकारची विनंती करावी. दुसरी गोष्ट, एका अनेक संप्रदायाचे तुम्ही आम्ही आहोत, एका संप्रदायावर जर कुठला आघात झाला तर त्याचा आवाज दुसऱ्या संप्रदायाने उचलून धरला पाहिजे. तरच तुम्ही आम्ही केवळ तनाने एकत्रित आल्यापेक्षा मनाने एकत्रित आलं पाहिजे आणि हे नास्तिकवादी समाजापर्यंत हे गेलं पाहिजे, तरच तुमचा आमचा आवाज बुलंद होऊ शकतो. आणि ही अखिल भारतीय संत समिती असणारे महाराष्ट्राचे प्रदेश महामंत्री पूजनीय भारतानंदजी स्वामी आज अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी पालघर क्षेत्रामध्ये ज्या साधूंची हत्या झाली तिथं स्वामीजी काम करताय, त्याची अत्यंत गरज आहे. का हत्या झाली, कितीतरी अशा प्रकारचा त्याचं दांगडू झाला, किती दिवस झाला, 2 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने, त्यानंतर आखाडा बी नाही, संप्रदाय बी नाही, कोणीच नाही, ते आपल्या आपल्या आश्रमात शांत अशा प्रकारचे झाले. म्हणून त्या ठिकाणी ही अखिल भारतीय संत समिती तुम्ही आम्ही सगळे बरोबर येऊन त्या ठिकाणी गेलं पाहिजे, तिथं काम केलं पाहिजे. आणि शासनाचे असेल, समाजाचे असेल, विकृती जगणाऱ्या लोकांना असेल, त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की आज सगळा समाज संघटित होऊन आज हे कार्य करायला तयार आहे. उद्या आमच्या संत समाज कुठल्या साधूची वाईट नजरेनं पाहण्याची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. ही क्रांती तुम्ही आम्ही केली पाहिजे. वेळ खूप झाला, मी एवढंच या ठिकाणी बोलेल. अखिल भारतीय संत समितीसाठी म्हणजे अखंड या सनातन हिंदू धर्मासाठी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आम्ही अतिशय समर्पण भावनेने, समर्पित भावनेने, इतर धर्माचे आहे, इतर विकृतीवादी लोक हे समर्पण करतात, तुम्ही आम्ही समर्पण भावनेने जगू, वागू आणि अखिल भारतीय संत समितीला शेवटच्या श्वासापर्यंत काम करू असं या ठिकाणी मी वचन देतो. पूजनीय कोषाध्यक्ष महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरिजी महाराज यांच्या चरणी वंदन करतो, अध्यक्ष चरणी वंदन करतो, सर्व संतांच्या चरणी वंदन करतो आणि वचन देतो आणि शब्द देऊन जातो. जिवंत आहे तोपर्यंत या समितीला येईल आणि काम करत राहील. रामकृष्ण.